नमस्कार, शासन GR या युट्यूब चॅनल आप सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताची घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे सरकारी कर्मचारी आणि सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांच्या हिताचा अतिशय महत्त्वाचा निर्णय. त्या संदर्भात या एपिसोडच्या माध्यमातून आपण अपडेट आता पाहणार आहोत. तत्पूर्वी मी आपल्याला सांगू इच्छितो, आपण चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात. चला, आजचे नवीन अपडेट सविस्तरपणे समजून घेऊ. चला सुरू करूया. लाखो सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकाच्या हितासाठी सर्वोच्च न्यायालयाने महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे किंवा या अंतर्गत त्यांच्या पेन्शनचा लाभ मिळेल. याशिवाय करारादरम्यान दिल्या जाणाऱ्या सेवेचीही पेन्शनमध्ये गणना केली जाईल आणि त्यांचा लाभ पेन्शनधारकांना दिला जाईल. सर्वोच्च न्यायालयाने याचिकाकर्त्याला 4 महिन्यासाठी लाभ देण्याचे आदेश दिले आहेत. कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी सर्वोच्च न्यायालयाने महत्त्वपूर्ण निर्णय दिला आहे. या अंतर्गत आता सर्वोच्च न्यायालयाने कंत्राटी सेवा पेन्शनमध्ये मोजण्याच्या उच्च न्यायालयाच्या निर्णयाला मान्यता दिली आहे. त्याचा लाभ कंत्राटी कर्मचाऱ्यांना मिळणार आहे. करारामध्ये प्रदान केलेली सेवा पेन्शनसाठी मोजली जाईल. सर्वोच्च न्यायालयाच्या या निर्णयानंतर लाखो कर्मचाऱ्यांसह पेन्शनधारकांना त्याचा लाभ मिळणार आहे. कंत्राटी कर्मचारी सेवेबाबत सर्वोच्च न्यायालयाचा काय आदेश आहे? सुप्रीम कोर्टाने हिमाचल सरकारला 4 महिन्यात लाभ देण्याचे आदेश दिले आहेत. या खटल्याची सुनावणी करताना पेन्शनसाठी कंत्राटी सेवा मोजण्याचा निर्णय पूर्णपणे योग्य असल्याचे सांगण्यात आले. सर्वोच्च न्यायालयाच्या या निर्णयामुळे शेकडो कर्मचाऱ्यांना पेन्शनचा लाभ मिळणार आहे. या निर्णयामुळे कंत्राटी सेवा पेन्शनसाठी मोजली जाणार आहे. ज्यांची एकूण नियमित सेवा किमान पेन्शनसाठी कमी होतील, त्यांनाही आता वाढीव पेन्शनचा लाभ मिळणार आहे. सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश रवींद्र भट आणि न्यायमूर्ती अरविंद कुमार यांच्या खंडपीठाने राज्य सरकारची अपील फेटाळून लावली आहे. कंत्राटी कर्मचाऱ्यांना पेन्शन नियमात दिलासा कसा मिळणार? सुनावणी अंती सर्वोच्च न्यायालयाने आदेश दिले आहे की जे कर्मचारी 2003 पूर्वी करार होते आणि 2003 नंतर त्यांना नियमितकरणाचा लाभ देण्यात आला आहे, अशा सर्व कर्मचाऱ्यांकडून पर्याय घेण्यात यावा. त्यानंतर लगेच त्यांना पेन्शन निश्चित करण्यात यावी आणि संपूर्ण प्रक्रिया 4 महिन्यात पूर्ण करावी. हिमाचल उच्च न्यायालयाने पेन्शन नियमाबाबत आदेश दिले होते. वास्तविक 26 डिसेंबर 2019 रोजी उच्च न्यायालयाचे वरिष्ठ न्यायाधीश तारलोक सिंह चौहान आणि बरोलिया यांच्या खंडपीठाने आयुर्वेदिक डॉक्टरच्या विधवा शीला देवी यांच्या याचिकेवर पेन्शनमध्ये कंत्राटी सेवा जोडण्याचा निर्णय दिला होता. हायकोर्टाने दिलेल्या निर्णयात आयुष्याच्या सुखाच्या दिवसात कमी पगारात कंत्राटी पद्धतीने दिल्या जाणाऱ्या सेवेचा फायदा राज्य सरकारने केल्याचे म्हटले होते. अशा स्थितीत या कालावधीत दिलेल्या सेवेची पेन्शनसाठी मोजणी न करणे हे राज्य सरकारच्या अनुसूचित व्यवसाय पद्धती दर्शविते. याचिकाकर्त्याच्या पतीने पेन्शनसाठी कंत्राटी पद्धतीने दिलेल्या सेवेची मोजणी करणे उच्च न्यायालयाला न्याय वाटले आहे. त्यासाठी आदेशही काढण्यात आले. अशा स्थितीत निवृत्ती वेतनासाठी कंत्राटी सेवा मोजावी लागणार होती. जाणून घेऊया हिमाचल कॉन्ट्रॅक्ट सर्व्हिस पेन्शन निश्चितीबाबत काय प्रकरण होते. 2009 मध्ये आयुर्वेदिक औषध पदासाठी कंत्राटी पद्धतीने नियुक्त केलेल्या कर्मचाऱ्यांना नियमित करण्यात आले होते. याचिकाकर्त्याची पत्नी 23 जानेवारी 2011 रोजी निधन झाले होते. निवृत्ती वेतनासाठी याचिकाकर्त्याच्या वतीने राज्य सरकारकडे अर्ज करण्यात आला होता. निवृत्ती वेतनासाठी कंत्राटी सेवा मोजण्यात येणार नाही युक्तिवाद करून राज्य सरकारने अर्ज फेटाळला होता. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिले आहे. तर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असे नवनवीन अपडेट मिळण्यासाठी शासन युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.